आपलं विमानतळ आपण बांधून ठेवलं, ते कशाच्या ह्याच्यावर बांधलं? मनरेगाच्या ह्याच्यातच बांधलं मजुरीने, त्यालाही काही कोणी सरकारने पैसा दिला नव्हता. म्हणजे जो नेतृत्व आपल्या शहराला विकसित करील, ज्या नेतृत्वाला वाटतंय की आपलं शहर हे सुंदर दिसावं, छान दिसावं, चांगल्या सगळ्या व्यवस्था असाव्यात, सोयी असाव्यात म्हणून प्रयत्न करत राहिले. त्याचप्रमाणे आता तुमचे आमदार अमित असतील, धीरज असतील, तशाच पावलावर पाऊल टाकून आपल्यासाठी मदत करण्यासाठी 24 तास तयार आहेत. त्यांच्या डोक्यात एवढाच प्रश्न असतो की जनतेला आपण कसं सुखी केलं पाहिजे, काय त्यांना दिलं पाहिजे, काय त्यांना त्यांच्याकडनं अपेक्षा आहेत त्या पूर्ण केल्या पाहिजेत. भाजपचे कार्यकर्ते तर आपल्याकडे विचारायला येत नाहीत, पण आपले काँग्रेसचे कार्यकर्ते असतील, वरचे असतील, खालच्या शेवटपर्यंत असतील, सगळे आपल्याला कधी ना कधी भेटतात, कधी ना कधी विचारतात आणि आपल्याला सांगतात की हे तुम्ही करा, हे तुम्ही करू नका. त्याच्यासाठी आता आम्ही सगळ्यांना असं सांगतोय की तुम्ही आता मागची चूक कधीच करायची नाही. तुम्ही केली असं माझं म्हणणं नाहीये, तुम्ही काँग्रेसचे लोक आहात हे मला माहिती आहे, तरी पण सांगायचं आहे की काँग्रेसला मतदान करून त्यांना त्या उमेदवाराला निवडून आपण द्यावं अशी मी कळकळीची तुम्हाला विनंती करेन. आणि आपण सगळ्यांनी, आपण आता इतक्या बायका आलेल्या आहात इथं, तरी पण अजून कुणी बायका घरी असतील, कामामध्ये असतील, त्याच्यामुळे येणं झालं नसेल तर तुम्ही आपल्या आजूबाजूच्या घरांना सांगा, काँग्रेसचं मतदान करून घ्या म्हणून सांगा. तुम्ही स्वतः आपल्या घरातला उमेदवार आहे समजून तुम्ही त्यांना मतदान हातावर करायला सांगा. कारण जेव्हा आपण काय करतो, कुणाचं दुसऱ्याचं असेल तर लांबून बघून निघून जातो, पण तसं नाही. निवडणुका म्हणजे विधानसभेच्या, लोकसभेच्या ह्या निवडणुका कसं आहे, तर आपल्याला उमेदवार निवडायचा असतो. कारण 5 वर्षापर्यंत मग आपण काहीच करू शकत नाही. एकदा चूक झाली की मग ती 5 वर्ष थांबायचं आणि मग बघायचं, असं अजिबात करू नका. त्याच्यासाठी सगळ्या काँग्रेसच्या उमेदवारांना निवडून द्या. तुमच्या आजूबाजूला पाहुणे वगैरे असतील त्यांच्याकडे कोणता काँग्रेसचा, म्हणजे काँग्रेसच्या मध्ये इंडिया असं नाव दिलेलं आहे त्याला, त्या उमेदवाराला सगळ्यांना मतदान करून, संख्या आपली झाली नाही तर आपण काहीच करू शकत नाही. आपण इथला लातूरचा तर निवडून देणारच आहोत, पण इंडिया आघाडीचे जे जे उमेदवार आहेत ते सुद्धा निवडून आले पाहिजेत, जेणेकरून आपली संख्या जास्त झाली तर आपलं सरकार वर येऊ शकतो. हे सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे मी सांगते की डॉक्टर काळगे आहेत, ह्यांना त्यांचं चिन्ह हाताचं आहे, हाताच्या चिन्हाच्या पुढे बटन दाबून आपण खूप साऱ्या मोठ्या मतांनी त्यांना निवडून द्यावं, एवढीच कळकळीची विनंती मी इथं आपल्याला करणार आहे. आणि आपण सगळे एवढ्या उन्हाच्या ह्याच्यामध्ये तुम्ही इथे आलात, तुमचे आभार मी व्यक्त करते सगळे.